अहमदाबाद विमान दुर्घटनेच्या पार्श्वभूमीवर फ्लाय एक्क्याण्णवच्या गोवा फ्लाईटच्या वैमानिकांनी शुक्रवारी सजगता दाखवली. गोव्यावरून थेट आल्यानंतर विमानतळावर लँडिंग न करता विमानतळ भोवतालच्या वीस किलोमीटर परिघात तीन वेळा घिरट्या घातल्या. त्याने प्रवाशात घालमेल वाढली. मात्र काहीही धोका नसल्याचे वैमानिकाने सांगताच प्रवाशांनी सुटकेचा निश्वास सोडला. वैमानिकाने घिरट्या घालून परिसरातील इमारती, झाडे, कारखान्यांच्या धुराड्यांचा अभ्यास केला. संपूर्ण निरीक्षण नोंदवून अर्ध्या तासानंतर विमान सोलापूर विमानतळावर उतरले. फ्लाय एक्क्याण्णवचे विमान गोव्यावरून काल शुक्रवारी नियोजित वेळेत सोलापूरसाठी निघू शकले नाही. सकाळी साडेआठ वाजता येणारे विमान अडीच तास उशिराने सोलापुरात पोहोचले. प्रतिकूल हवामानाचे कारण कंपनीने दिले. सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास टेकऑफसाठी ग्रीन सिग्नल मिळाल्यानंतर विमानाने उड्डाण केले. ते अकरा वाजण्याच्या सुमारास सोलापुरात पोहोचले. त्यानंतर विमानतळाच्या भोवताली असलेल्या कुंभारी, बक्षी हिप्परगे, सोरेगाव, हत्तूर या गावांच्या परिसरात विमानाने तीन घिरट्या घातल्या. विमान हवेतच घिरट्या घालत असल्याने सोलापूरकरांमध्ये घबराट निर्माण झाली होती. तासभर त्याचीच चर्चा सुरू होती. सुमारे अर्धा तास घिरट्या घातल्यानंतर ते साडे अकराच्या सुमारास विमानतळावर लँड झाले. सोमवारी आणि शुक्रवारी गोव्यातून सकाळी साडेसात वाजता निघून सोलापुरात साडेआठ वाजता पोहोचण्याची विमानाची वेळ आहे, पण शुक्रवारी उशीर झाला. विमानसेवेच्या शुभारंभ दिवशी वैमानिकांना परिसराची पाहणी करता आली नव्हती. त्यामुळे वैमानिकांनी परिसरात तीन वेळा फेरी मारून विविध कारखान्यांची धुराडे आणि इमारतींचा अभ्यास केला. संपूर्ण निरीक्षण नोंदवल्यानंतर विमानतळावर विमान सुखरूपपणे लँड झाले, अशी माहिती सोलापूर विमानतळ व्यवस्थापक अंजनी शर्मा यांनी दिली. खराब हवामानामुळे गोव्यावरून सकाळी आठ वाजून पस्तीस मिनिटांनी येणारे विमान सोलापूरला अकरा वाजून दहा मिनिटांनी म्हणजेच अडीच तास उशिरा आले. काही महिला प्रवासी जाण्यासाठी गोव्याहून विमानाने आल्या, तर काही सोलापूरकर गोव्याहून परतले. शनिवारी विमान सायंकाळी चार वाजून पाच मिनिटांनी गोव्याहून निघेल आणि पाच वाजून दहा मिनिटांनी सोलापुरात येईल. सोलापूर शहरात प्रवेश केल्यानंतर विमानतळावर लँड करण्यासाठी विमानाची धावपट्टीपासून उंची किती असावी याचा अंदाज वैमानिकांनी घिरट्या घालताना बांधला. अपेक्षित योग्य उंची अपेक्षित योग्य उंची राखण्यासाठी वैमानिकांनी निरीक्षण केल्याचे सांगितले. गेलेले फ्लाय एक्क्याण्णवचे I C चौदा शून्य दोन हे विमान एकावन्न प्रवाशांना घेऊन शुक्रवारी सकाळी सोलापूर विमानतळावर उतरले. सध्याच्या हवामान परिस्थितीमुळे ढग कमी होते. कर्मचाऱ्यांनी परिस्थितीचे मूल्यांकन केले आणि विमान सुरक्षितपणे उतरवले. व्हिज्युअल सर्किट आणि गो अराउंड अप्रोच घेत परिस्थितीचे मूल्यांकन केल्यानंतर हे करण्यात आले. आमचे कर्मचारी डी जी सी एच्या मार्गदर्शक तत्वांनुसार उच्च प्रशिक्षित आहेत, नियमांचे पालन करतात. प्रवाशांची सुरक्षितता सर्वोच्च प्राथमिकता आहे. पावसाळ्यात वारे, पाऊस आणि ढग कमी असल्याने हवामानाची परिस्थिती अनेकदा वेगाने बदलत असते, त्यामुळे खबरदारी घेण्यात आली, असे मनोज चाकू, सीईओ फ्लाय एक्क्याण्णव एअरलाइन्स यांनी सांगितले.